तर मस्तपैकी मैत्रिणी छान असा दिवस उगवलेला आहे आणि आजची सुरुवात आपल्या सूर्यनारायणापासून झालेली आहे. तर मस्तपैकी बघा सूर्याची किरण पडले ते आणि ही सकाळी सकाळ मस्त सुंदर सकाळ आहे. आणि अशा सकाळी आपली इथं दोन तीन आंब्याची रोपटी डोलत आहेत मैत्रिणी. तर आंबा हा मला खूप आवडतो आणि आंबट कैरी देखील. तर मग मस्तपैकी आता हे कलमी झाडं येते आणि हे झाडं आम्हाला गिफ्ट मिळाले आहेत. आणि म्हटलं चला आता आपल्या अंगणात कुठेतरी आता हे आंबे लावून द्यावं. बघा ना मैत्रिणी, एवढंसं छोटं आहे पण इथे तुरा आलेला होता आणि तेव्हा त्या तुऱ्याला दोन तीन छोट्या छोट्या कैऱ्या लागलेल्या दिसतात ते इकडं बारक्या बारक्या. तर आपण आता हे आंब्याची रोपटी कुठेतरी लावू. तर अशी मस्तपैकी सकाळी सकाळी सुरुवात झालेली आहे मैत्रिणी. आणि चला आता आपण पुढच्या कामाला लागणार आहोत. नमस्कार माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणीला शुभ सकाळ. आणि मैत्रिणी आता सकाळी सकाळी आम्ही निघालेलो आहे ते ट्रिपला. तर चला मैत्रिणी आपल्या जमा झालेत, म्हटले फुल घ्यावं आपल्या डोक्यात खोचायला. आणि सकाळी सकाळी यावा मस्त वातावरण आहे, बायकांची सगळी लगबग झाली, काही बसल्यात गाडीमध्ये. शुभ सकाळ. आपण सगळे कुठं चाललेलो आहे?
मोराची चिंचोली.
तर असं खूप निसर्गरम्य ठिकाण आहे आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये सगळे मैत्रिणी चाललेलो आहेत आनंद घ्यायला. मनमुराद
आनंद लुटायला. मस्त वॉटर पार्क आहे उड्या मारायला.
हा, तर बघा खूप छान अशी हिरवळ आहे, झाडी आहे. इकडे
बिस्किट आहे, बिस्किट आहे, पटकन घे. अरे बिस्किट दाखवा. ए थांब जरा, थांब जरा बाळा, थांब.
इकडून आपल्या दांगडबाईतर्फे सगळ्यांना एक एक बिस्किटचा पुडा आहे. नाश्ता चाललाय गाडीत. ए मागची दिसतात का सगळे?
तोंड दाखवा, तोंड दाखवा. बिस्किटचे पुढे वर करा.
हा.
तोंड वाकड कर.
यांच्या फेसबुकाच्या पुड्यांच्या हातात दिसतात.
आपण
फायनली पोहोचलो मोराच्या चिंचवलीला.
आपल्या आधी बघा इथं गाड्यांची किती पार्किंग लागलेली आहे.
दरवाजा लावा ना. आणि फायनली आता पोहोचतोय. एंट्री कर. ए माझी शॅग राहिली.
तर आता सगळ्या मैत्रिणी पोहोचलेल्या आहेत ते तिकीट काउंटर जवळ. किती तिकीट आहे?
साडेसातशे.
साडेसातशे तिकीट घेतल्याशिवाय आतमध्ये कोणाला एंट्री नाहीये. तर चला तिकीट घेऊन आता आपण आतमध्ये एंट्री करणार इथं. मैत्रिणींचं चाललंय तिकीट वगैरे काढायचं. तर इकडं आपल्या आजी आहेत, साफसफाई करताना दिसल्या. तर आजी तुम्ही ह्याच गावच्या आहेत का?
आपण जवळचं गाव असणार आहे ना मलठण. मग आता ह्या मोराची चिंचवली हे नाव कशावरून पडलेलं आहे ह्या गावाला?
आता पहिलंच केव्हा पडलेलं आहे, पण आहे का नाही, पहिलंच गाव आहे, म्हणजे गावच आहे.
पण का काय कारण आहे बा मोराची चिंचवली?
मोर मोर होते जास्त पहिले. आता सगळ्यात आता आता सगळीकडे पांगल्यात, पण इथे जास्त होते पहिले.
हा का? पहिले ना, पण आता पण असणार आहे ना संख्या.
हा आहे ना. आता पण हो, भेटेल ना संध्याकाळी सहाच्या पुढं.
मग आता सध्या आम्हाला बघायला भेटतील का? सहा का? आम्ही तोपर्यंत थांबू का? <laughs>
तुमची आता मर्जी नाही का.
आणि मोराची चिंचवली, चिंचवली म्हणजे चिंचांची झाडं वगैरे आहे का?
हा आहे ना, आहे ना खाली.
भेटतील का आम्हाला चिंचा खायला?
भरपूर भरपूर खायला भेटतील खाली जा.
चला, आजी म्हणतात भरपूर भरपूर चिंचा खायला भेटतील. तर मनमुराद आंबट गोड असं रानमेवा आपण मैत्रिणी चाखूया, बरोबर का?
बरोबर.
<laughs> बोरं बिरं आता सीझन नाही बोरांचा आहे ना, आवळा वगैरे काय काय आहे म्हणतात इथं, पण बघूया आता आपल्याला काय भेटतंय. आजी म्हटल्याप्रमाणे ताई आपल्याला चिंचा खायला भेटणार आहेत. आवडतंय का चिंचा? चिंचांचं नाव घेतल्यावर माझ्या तोंडाला मैत्रिणी पाणी येतं, बरोबर का नाही?
हाताला चिटकवायचं असतं हे दा.
आंबट कुठली वस्तू.
धरा.
जय मल्हार कृषी पर्यटन. तर आता एंट्री गेट जवळ आलेलो आहे, तर चाललंय सगळ्या मैत्रिणींचं आतमध्ये जायचं काम. तर हे बघा इथे चित्र स्वरूपामध्ये आपल्याला मोराचं दर्शन झालेलं आहे. तर आता सगळ्या मैत्रिणींचं खूप खूप स्वागत आहे आपल्या मोराच्या चिंचोलीमध्ये. तर कसं वाटलं मोराची चिंचोली?
I love you Marathi Chincholi.
मोराची Chincholi.
आणि आता
तर आता इकडं हे
मस्त पैकी welcome आहे आणि ज्यूस भेटणार आहे, मस्त welcome juice.
आल्या आल्या सगळ्यांचं welcome छान झालं आणि welcome juice, आंब्याचा रस. तर बघा आता सगळ्या मैत्रिणी आनंद घेत आहे ते आंब्याचा रस प्यायचा. कडक उन्हाळा आणि अशा उन्हाळ्यामध्ये थंडगार आंब्याचा रस प्यायची मज्जा मैत्रिणींची. सकाळी सकाळी खास बेत आहे आपला इकडे मिसळ पाव नाश्ता, मस्तपैकी फरसाण, रस्सा, इकडे पाव आणि स्वीटमध्ये देखील आहे. पूजा काय आहे स्वीटमध्ये? तर मस्तपैकी शिरा, पायनॅपल शिरा. किती सारी आमच्या बायकांना भूक लागलेली आहे, सगळ्या नाश्त्यावरती तुटून पडलेले आहे ते. मोना कसा आहे नाश्ता?
एकच नंबर, एक नंबर नाश्ता आहे.
एकच नंबर नाश्ता, मिसळ पाव.